सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट. आजचे हरभरा बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, अकोला असेल, अमरावती असेल, हिंगणघाट, मलकापूर, सोलापूर, वाशिम, हिंगोली, नागपूर, सावनेर, मेहकर अशा महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेत हरभऱ्याला काय दर मिळत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे आपली बाजार समिती येतोपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक नीट पहा. तुम्हाला हे दर रोज तुमच्या मोबाईलमध्ये जर पाहायचे असतील तर लगेचच चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक झालेली आहे 43 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8300 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे मुंबई. आवक झालेली आहे 1622 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8800 रुपये. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे शेतकरी मित्रांनो हिंगोली. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 900 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगोली बाजार समितीमध्ये 5300 रुपये प्रति क्विंटल. बघा, यापुढील जी काय बाजार समिती आहे मित्र होती आहे अकोला. आवक झालेली आहे 230 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला आहे 6055 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 8100 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी राहता. आवक झालेली आहे फक्त 1 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5170 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय राहता बाजार समितीमध्ये 5170 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी वाशिम. आवक झालेली आहे 900 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4950 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय वाशिम बाजार समितीमध्ये 5430 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे मेहकर. आवक झालेली आहे 890 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये 5150 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. आवक झालेली आहे त्या ठिकाणी 93 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 4900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोलापूर बाजार समितीमध्ये 5350 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे मलकापूर. आवक झालेली आहे 1950 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 4950 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5255 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी दुधनी. आवक झालेली आहे 166 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 5100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 5600 रुपये प्रति क्विंटल.